तेहतीस कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय श्रीराम जयराम जय जय राम श्रीराम जयराम जय जय राम प्रवचन सोळा डिसेंबर नाम हेच परमेश्वराची भेट करून देईल गंगेचा किंवा इतर कोणत्याही नद्यांचा उगम जर आपण पाहिला तर एक एक थेंब स्वच्छ पाणी तेथून खाली पडत असलेले आपल्याला दिसेल पूर्व पुण्याईमुळे आयुष्यात परमार्थाचा उगमही असाच लहान पण अगदी स्वच्छ असतो पुढे त्या स्वच्छ झऱ्याचे नदीत रूपांतर होते आणि अनेक ठिकाणांहून वाहत आल्याने तिचे पाणी ही काहीसे गढूळ बनते तसेच आपले जीवनही व्यवहारातल्या बऱ्या वाईट गोष्टींच्या सानिध्यामुळे पुढे गढूळ बनत जाते परंतु ज्याप्रमाणे पाण्याला तुरटी लावली म्हणजे पाणी स्वच्छ होऊन सर्व गाळ तळाशी राहतो त्याप्रमाणे कोणतेही काम करताना नाम घेतले तर त्या कर्माचे गुण दोष तळाशी बसून वर निर्मळ जीवनाचा प्रत्यय येतो कोणीही दाढीवाला साधू येऊन सांगू लागला की परमार्थ असा आहे तसा आहे तर तुम्ही खुशाल छातीवर हात ठेवून सांगा की नामाशिवाय परमार्थच नाही कर्म करताना नाम घेऊन समाधानात हाच खरा परमार्थ भगवंताचे प्रेम यायला त्याच्याबद्दल आपलेपणा वाटायला नामासारखे साधन नाही आपलेपणाचे प्रेम किती असते पहा एक मुलगा आई जवळ राहत होता पुढे त्याचे लग्न झाले त्याने बायको आपली मांडली तिच्याबद्दल त्याला प्रेम उत्पन्न झाले पुढे ती जरा क्रुश झाली त्याला वाटले ही शहाणी आहे बोलत नाही परंतु हिला आपल्या आईचा जाच असला पाहिजे म्हणून तो वेगळा निघाला आपले म्हटल्याने केवढे प्रेम उत्पन्न होते पहा तेव्हा परमेश्वर आपलासा होण्यासाठी नामाच्या योगाने त्याच्यापाशी आपलेपणा निर्माण केलाच पाहिजे रामाचे प्रेम हे त्याच्या नामाच्या संगतीनेच येऊ शकेल नुसते पुस्तक वाचून परमार्थ सांगणारे भेटतील पण आचरणात आणून सांगणारे विरळच किती किती प्रपंच केला तरी अपुराच पडतो एखादा म्हातारा माणूस आपण पाहिला तर त्याचा संसार खरे पाहू जाता सर्व झालेला असतो मुले बाळे असतात सर्व तो सुखी असतो परंतु मरण समयी तो म्हणतो नातवाची मुंज पाहिली असती तर बरे झाले असते माणूस वासनेत कसा गुंतलेला असतो हे यावरून कळते संसार कितीही केला तरी तो पुरा होऊ शकत नाही तो अपूर्णच राहतो मनुष्याच्या जीवनाची तळमळ परमेश्वर प्राप्तीशिवाय शमूच शकत नाही त्याच्या जीवाला समाधान एका परमेश्वर भेटीतच मिळू शकते आणि याकरिता आयुष्याच्या सुरुवातीपासूनच नामाची कास धरा हेच नाम मृत्यूसमयी तुम्हाला परमेश्वराची भेट करून देईल याची पूर्ण खात्री बाळगा अत्यंत गुह्यातले गुह्य जे आहे ते मी तुम्हाला सांगतो नामाचे प्रेम हेच ते गुह्य होय श्रीराम जयराम जय जय राम श्रीराम जयराम जय जय राम मी पूजा देवाच्या प्रेमाचा स्पर्श मी तुमच्याकडे माझे चॅनल सांगायला सबस्क्राईब मागायला आलेली नाही फक्त एक छोटासा प्रयत्न करते श्रीराम भक्ती लोकांपर्यंत पोहोचावी गोंदवलेकर महाराजांचे चैतन्य प्रत्येक घरात अनुभवता यावं आपलं तीतीस कोटी नावाचं चॅनल हे चॅनल नाही ते श्रीरामाचं माधुर्य भक्तीची ओढ आणि सस्तंगाची अनुभूती पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आहे आज आपल्यामध्ये भगवंताची ओढ असेल रामनामाची आस असेल तर उद्या हाच दिवा आपल्या मुलांच्या मनातही प्रकाश देईल तुम्ही माझ्या चॅनलवर यावं सबस्क्राईब करावं ही विनंती नाही फक्त तुम्ही यावं पण श्रीराम भक्तीचा अनुभव हा घ्यावा तुमचं मन शांत झालं तर माझा प्रयत्न सफल झाला असं मला वाटेल श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ